आज आपण मस्त अशी chamchamit dodkyachi Bhaji बनवणार आहोत. नेहमीचीच भाजी पण एका वेगळ्या चवीची, तुम्ही जशी बनवता त्यापेक्षा एक थोडीशी वेगळी ग्रेव्हीवाली अशी आज आपण भाजी बनवणार आहोत. हे मी दोडके असे गोल गोल कापून घेतलेत, त्याच्या पूर्ण वरच्या साली काढून आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आणि ओलं खोबरं, थोडासा लसूण मिक्सरला वाटून घ्या. कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कांदा परतून घेऊया. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कांद्याला छान फ्राय करायचे तेलावरती. कांदा परतल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. शेंगदाणे मी कच्चेच घेतले होते, शेंगदाणे भाजलेले नव्हते, त्याच्यामुळं आपल्याला हा मसाला तेलावरती छान परतून घ्यावा लागेल, जेणेकरून शेंगदाण्याचा कच्चेपणा जो आहे तो भाजीला येणार नाही आणि शेंगदाणे आणि खोबरं छान परतून तेल सुटेल त्याला. हे पहा या प्रकारे. आता आपण याच्यामध्ये आपले कोरडे मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, त्याने मस्त रंग येतो भाजीला, आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले आता तेलावरती छान परतून घ्यायचे, म्हणजे मसाल्याचा छान टेस्ट येईल. हे मीडियम गॅसवरती छान परतून घ्या. हे पहा, आणि आपल्या खोबऱ्याला आणि शेंगदाण्यालाही छान तेल सुटेल परतल्यानंतर. हे पाहू शकता तुम्ही, छान तेल सुटतंय. आता याच्यामध्ये आपण दोडके टाकून घेऊया. दोडके तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता हव्या त्या आकारामध्ये. आता हे छान भाजीला पूर्ण दोडक्याला लागेपर्यंत मसाला परतून घेऊया तेलावरती. ह्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार कमी जास्त करू शकता, पण पाणी गरम टाका, म्हणजे आपल्या मसाल्याची आणि भाजीची टेस्ट चांगली येईल, टेस्ट चेंज नाही होणार. आता एक 7 ते 8 मिनिटं झाकून ठेवूया. झाकण अर्धवट ठेवा, म्हणजे झाकणाला मसाला नाही चिटकणार. एक 7 ते 8 मिनिटानंतर हे पहा, आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलंय आणि भाजी रेडी आहे. छान ग्रेव्ही तयार झाली आहे. भातासोबत किंवा पोळीसोबत डाळ नाही केली तरी ही ग्रेव्ही मस्त लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली भाजी रेडी आहे. Thank you.